शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या घरी आलेले आहेत अ, पानवी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी राजूभाऊ सोमवंशी. राजूभाऊ सोमवंशी, आज तारीख आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आपण कांद्याच्या रोपासंदर्भात त्यांनी आत्ता एक मला अनुभव सांगितला त्यांचा, त्या संदर्भात आपण त्यांची ही शूटिंग घेतोय. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय झालं होतं? कारण संजूभाऊ लाड जे आहेत आपले अ, याचे ते ते तुम्ही मी तिघजण कॉन्फरन्सवर बोलल्यामुळं तो विषय मला थोडासा उलगडा झाला अ, तुमच्या कांद्याच्या रोपाचा.
हा सर.
तर तो काय विषय जरा आम्हाला थोडका थोडक्यात समजून सांगा बरं, म्हणजे काय झालं होतं, बी कधी टाकलं होतं आणि पाऊस वगैरे जी काय घटना आहे समजा.
आपलं रोप एकोणीस ऑक्टोबरला टाकलं आपण सर.
अच्छा, किती किलो होतं?
ते आठ किलो रोप होतं.
आठ किलो रोप होतं.
त्याच्यात
त्याचा अंदाजे खर्च किती आला होता बियाचा? अंदाजे अंदाजे
आठ किलो समजा तीन हजार रुपये किलो पकडून झाला, अठ्ठावीसशे रुपये झाला.
बापरे, आठ तरी म्हणजे जवळपास चोवीस हजार रुपयाचं रोप.
हो.
चोवीसला कमी जास्त पंचवीस. हां, पुढे मग ते रोप आले.
आणि त्यानंतर आपण त्याच्यावर तणनाशकाची फवारणी घेतली तर रोप पूर्ण लोळून गेलं.
बर बर बर.
आणि ज्यावेळेस लाड साहेब आले ना, ते काय बोलले नाही, पण त्यांच्या मनात शंका आली की हे रोप काय येणार नाही.
हां हां बर.
त्याच्यानंतर मग आपण त्याला एक टी बी एफची फवारणी घेतली आणि आपल्या शंभर रुपयात चार पंप होणारे पुड्याची फवारणी घेतली.
बर. बर.
रोप असं आलं सर का आपले दोन एकर कांदे लागून आपण दीड एकरचं रोप विकलं आणि त्याचे आपल्याला तीस हजार रुपये आले.
हां हां. रोप किती गुंठे पडला असेल बरं ते मग आठ किलो बी तुमचं गुंठ्यामध्ये अंदाजे?
आठ किलो आपलं अंदाजे बारा गुंठे रोप असेल सर ते.
बारा गुंठे. टी बी एफ म्हणजे ट्रायकोसोडोबॅसिलसचा स्प्रे जो तुम्ही केला त्याला किती पंप लागले? अर्धा लिटर लागलं का पूर्ण एक लिटर लागलं ते?
अर्धा लिटरच लागलं सर त्याला.
अर्धा लिटर म्हणजे साडेपाचशे निम
पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे रुपये ते लागले. आणि शंभर रुपयाच्या किती पुड्या लागल्या?
त्या आपल्याला दोन फवारणी झाल्या त्याच्यावर.
म्हणजे दोन पुड्या लागल्या.
हा, दोन पुड्या लागल्या.
म्हणजे पहिले किती रुपये म्हणले तुम्ही?
पावणे तीनशे.
आणि हे दोनशे.
हो.
एवढ्यामध्ये कार्यक्रम ओके फाईन ओके झाला.
पूर्ण कार्यक्रम ओके झाला.
आणि ते पाणी साचल्याचा काय विषय होता? ते दुसऱ्याच्या शेतात पाणी होतं का काय?
नाही नाही, आमच्याच वरच्या तुकड्यामधून पाणी आलं सर.
पा हां.
का दोन अतिवृष्टी खाल्लेलं रोप होतं ते आपलं.
अच्छा, म्हणजे तणनाशक फवारायच्या आधीचा हा विषय, रोपात पाणी आलेलं का मग तणनाशक फवारून मग आपलं टी बी एफ फवारल्यानंतर पाणी आलं होतं ते?
तणनाशक फवारल्यानंतर पाऊस झाला सर.
अरे बापरे. बरं.
आणि पूर्ण रोप झोपून गेलं होतं असं काहीच.
त्याच्यात पाणी साचलं होतं तेव्हा?
पाणी साचलं त्याच्यामध्ये.
किती दिवस पाणी होतं ते?
पाणी दोन दिवस पाणी सर त्याच्यामध्ये.
दोन दिवस तरी रोप मेलं नाही.
हो. नाही काहीच नाही रोपात.
म्हणजे टी बी एफची कमाल म्हणावं लागेल ते आहे.
आणि टी बी एफचा अनुभव आल्यामुळं मी थेट आज पाणीवरून तुमच्याकडं कांद्यासाठी औषध नेण्यासाठी आलो.
पुन्हा टी बी एफ घ्या घ्यायला आले.
संजू भाऊ लाड आपल्या वैजापूरचे शेतकरी जे आहेत आपल्या ग्रुपमध्ये, ते त्या दरम्यान तुमच्या घरी आले होते वाटतं.
हा, त्यांनी आपल्याकडून टी बी घेऊन गेले.
हां, बरं. हां, त्यांना थोडं लागत होतं.
हो हो,
मग त्यांनी ते रोप पाहिलं आणि त्यांना वाटलं बुवा हे रोप काही येणार नाही.
ते येणारच नाही, ते मला बोलले नाही
अच्छा, हां, बोल. हां, ते बरोबर आहे बुवा, माणसाचं खच्चीकरण होतं किंवा थोडासा धक्का बसतो म्हणून ते बोलले नाही.
असं. नाही.
त्यांनी पुन्हा नंतर ते रोप पाहिलं होतं का मग?
हा, मी त्याच्यानंतर त्यातला व्हिडिओ टाकला होता रोपाचा डायरेक्ट.
अच्छा अच्छा, मग लागवडीच्या वेळेस काढायच्या वेळेस आलं त्यावेळेस.
हा, लागवडी.
क्या बात आहे. तर जवळपास म्हणजे तुमचे अठ्ठावीस ते तीस हजार रुपये वाचले तेवढ्या ट्रायकोसुडोबॅसिलसमुळं.
हो,
आणि आत्ता तुम्ही सांगत होते की तुमच्याजवळ काय काय पडलेलं आहे, एम पंचेचाळीस आहे,
एम पंचेचाळीस आहे, साप आहे, पण ते आपल्याला टाकायचं नाही.
टाकायचं नाही आहे. बरं,
आपण खास औषधासाठी पाणीवरून इथं आलो.
इथं आले. तर शेतकरी बंधूंनो, हा राजूभाऊंचा अनुभव आहे. जैविक शेतीमध्ये काय कमाल आहे हे त्यांच्याकडून तुम्हाला आपण ऐकायला मिळालं आहे. जवळपास अठ्ठावीस हजार रुपयाचं रोप त्यांचं वाचलं. काय वाटतं तुम्हाला, जर तुम्ही रासायनिक बुरशीनाशकाचा स्प्रे केला असता तर तग धरला असता त्यांनी त्या रोपानी?
नाही सर, पूर्ण गेला असतो.
नसता गेला असता रोप.
नाही,
म्हणजे तुझ्या अठ्ठावीस हजाराला जब्बूच होता बुवा.
अठ्ठावीस आणि अठ्ठावीस छप्पन पुन्हा
हां, हे पुन्हा पुन्हा रोप टाकावं लागलं असतं, बरोबर आहे.
परत रोप टाकावं लागला असता.
आणि ते लेट झालं असतं आणि पुन्हा ते जानेवारीतला ती सगळा धिंगाणाच होता होतो.
नाही नाही, त्याचा विचारच नाही मग ते. नाही नाही, काहीच नाही.
चला, तुम्ही एवढ्या लांब आलात आमच्यावर विश्वास ठेवून. आणि किती वर्षापासून संपर्कात आहे?
सात वर्ष आठ वर्ष झाले सर.
आठ वर्षापासून संपर्कात आहे. चला, त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.